हा सिद्धांत काय साधा सोपा आहे. सिद्धांत असं सांगतोय की तुमच्या रक्तामधलं इन्शुलिनचं प्रमाण वाढलं की तुम्ही लठ्ठ होता आणि तुम्हाला टाईप टू diabetes होतो. diabetes दोन प्रकारचा आहे, टाईप वन आणि टाईप टू. टाईप वन म्हणजे काय, तो लहान मुलांना होतो, दहाव्या बाराव्या वर्षी डायग्नोज होतो. या मुलांच्या शरीरामध्ये इन्शुलिन निर्माणच होत नाही, म्हणून त्यांना इन्शुलिनचे इंजेक्शन आयुष्यभर घ्यावे लागतात. या टाईप वन diabetes साठी हा डाएट प्लॅन किंवा हे अभियान नाही. तर ज्या लोकांना diabetes आहे, किती लोकांना diabetes आहे जरा हातवर करा. बरेच लोक आहेत, पंचवीस तीस टक्के लोकांनी हातवर केलेत. भारतातलं हे प्रमाण जवळपास साडेआठ टक्क्याच्या आसपास आहे. कारण diabetes झाल्याशिवाय व्याख्यानाला येणार कोण? आधी थोडीच कोणी येत असतं. तर टाईप टू डाय ज्यांनी ज्या लोकांनी हातवर केले त्यांना diabetes केव्हा झाला आहे? पस्तीसाव्या वर्षी, चाळीसाव्या वर्षी झालेला आहे. त्याला म्हणायचं टाईप टू diabetes, त्यांना गोळ्या चालू असतील. त्यामुळे हे अभियान जे आहे ते टाईप टू diabetes संदर्भात आहे, हे लक्षात ठेवा. तर तुमच्या शरीरामध्ये पँक्रियाज नावाची एक ग्रंथी आहे, ज्याला मराठीत स्वादुपिंड असं म्हणतात, आणि पोटामध्ये डाव्या बाजूला जठराच्या खाली ही ग्रंथी असते. त्या ग्रंथीतून इन्शुलिन निर्माण होत असतं. हे इन्शुलिन निर्माण होण्याचे दोन मार्ग शरीरामध्ये आहेत. एकाला आम्ही म्हणतो पायाभूत स्राव किंवा बेसलाईन सिक्रिशन. तर चोवीस तास तुमच्या पँक्रियाजमधून थोडं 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 इन्शुलिन तयार होतं. किती तयार होतं? अठरा ते बत्तीस युनिट एवढं तयार होतं. याचं वैशिष्ट्य असं आहे की हे तुम्हाला थांबवता येत नाही, तुमच्या हातात नाही आहे थांबवणं, जिवंत राहण्याकरता आवश्यक आहे. आता अपेक्षा अशी, दुसरा जो मार्ग आहे इन्शुलिन निर्माण होण्याचा तो आहे तुम्ही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. अपेक्षा अशी आहे की तुम्हाला लागणाऱ्या एकूण इन्शुलिनपैकी पन्नास टक्के बेसलाईन पद्धतीने यावं आणि पन्नास टक्के तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. म्हणजे जर अठरा ते बत्तीस बेसलाईन असेल तर अठरा ते बत्तीस तुम्ही खाण्यामुळे तयार करावं, ही अपेक्षा आहे. आता खाण्यामुळे जे इन्शुलिन तयार होतं त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही जेव्हा खाता त्या प्रत्येक वेळी एका विशिष्ट प्रमाणात इन्शुलिन निर्माण करता. म्हणजे साध्या सोप्या भाषेत सांगायचं तर तुमची जशी ओंजळ आहे, तुम्हाला म्हटलं ज्वारी घ्या ओंजळभर, तर सगळ्यांना सारखी येणार आहे का? कोणाला कमी येईल, कोणाला जास्त येईल. तसं तुमचं प्रत्येकाचं इन्शुलिनचं एक माप आहे. कोणाचं दोन युनिटचं, कोणाचं पाच युनिटचं, कोणाचं दहा युनिटचं, कोणाचं पंधरा युनिटचं माप आहे. मग तुम्ही चार लोकांना असं बसवलं आणि त्यांना एक एक पोळी खाऊ दिली तर काय होईल? ज्याचं माप दोनचं आहे त्याचं दोन पडेल, ज्याचं चार त्याचं चार पडेल, ज्याचं आठ आहे त्याचं आठ पडेल. म्हणजे तुमच्या तुमच्या मापानुसार तुमचं एक इन्शुलिन पडणार. पुढचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही एक पोळी खाल्ली तरी एकच माप, दोन पोळ्या खाल्ल्या तरी एकच माप इन्शुलिन पडणार. म्हणजे जास्त खाल्लं तर जास्त इन्शुलिन निर्माण होत नाही, पण एकदा खाल्लं तर ठराविक प्रमाणात इन्शुलिन पडतं.
आणि एकदा ते माप रिकामं झालं की भरायला पंचावन्न मिनटं लागतात. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय की तुम्ही जेवायला बसलात आणि पंचावन्न मिनिटात जेवण संपवलं तर इन्शुलिनचं माप एकदा रिकामं होणार आहे. तुम्ही जर पंचावन्न मिनिटाच्या पुढे जेवत बसलात तर काय होणार, प्रत्येक पंचावन्न मिनिटाला एकदा माप तुमचं रिकामं होणार आहे. काय काय तुम्हाला सांगितलं मी की इन्शुलिन एक हॉर्मोन आहे, संप्रेरक आहे, स्वादुपिंड नावाच्या ग्रंथीतून तयार होतो. दोन प्रकारे तयार होतो. बेसलाईन अठरा ते बत्तीस युनिट. वैशिष्ट्य काय, तुम्हाला थांबवता येत नाही, जिवंत राहण्याकरता आवश्यक आहे. अपेक्षा काय की अठरा ते बत्तीस युनिट तुम्ही खाण्यामुळे पण तयार करावं तेवढंच. त्याचं वैशिष्ट्य काय की एकदा खाल्लं की विशिष्ट प्रमाणात इन्शुलिन पडतं. एक पोळी खाल्ली तरी एक माप, दोन पोळ्या खाल्ल्या तरी एकच माप. आणि एकदा माप रिकामं झालं की भरायला पंचावन्न मिनटं लागतात. हे इन्शुलिनच्या सिक्रेशनबद्दल तुम्हाला मी सांगितलं. आता खाल्ल्यानंतर इन्शुलिन निर्माण होतं याचं कारण असं आहे की पचनानंतर जे एंड प्रॉडक्ट्स रक्तामध्ये येतात त्याचा वापर करणं हे इन्शुलिनचं काम आहे. आता तुम्ही जेवायला बसलात की दहा पदार्थ खाता, वीस पदार्थ खाता, लग्नाला गेलात तर पंचवीस खाता, तीस खाता. तुम्हाला असं वाटत असेल की आपण पंचवीस पदार्थ खाल्ले तर पचन झाल्यानंतर रक्तामध्ये पंचवीस पदार्थ येतात, तसं होत नाही. तीनच एंड प्रॉडक्ट रक्तामध्ये येतात. कर्बोदकं किंवा कार्बोहायड्रेट्सपासून ग्लुकोज, प्रथिनं किंवा प्रोटीन्सपासून अमायनो ॲसिड्स आणि तेल, तूप, चरबी किंवा फॅट्सपासून फॅटी ॲसिड. म्हणजे तुम्ही शंभर पदार्थ जरी खाल्ले तरी रक्तामध्ये तीनच गोष्टी येतात, ग्लुकोज, अमायनो ॲसिड आणि फॅटी ॲसिड. तुमचं शरीर हे कोट्यवधी पेशींचं बनलेलं आहे आणि प्रत्येक पेशीला काम करायला ऊर्जा लागत असते. तुम्हाला सामान्यपणे दिवसाला दोन हजार कॅलरीज ऊर्जा लागते. तुमचं वजन आणि कामाच्या स्वरूपानुसार त्यात बदल होईल, पण सरासरी दोन हजार कॅलरीज ऊर्जा लागते. मग ते ऊर्जा मिळवण्याचे दोन मार्ग शरीराकडे असतात. एक ग्रॅम ग्लुकोज तुम्ही जाळलं तर तुम्हाला चार कॅलरी ऊर्जा मिळते, पण तुम्ही जर एक ग्रॅम फॅटी ॲसिड जाळलं तर तुम्हाला नऊ कॅलरी ऊर्जा मिळते. म्हणजे फॅटी ॲसिड जाळलं तर सव्वा दोन पट ऊर्जा मिळते तुम्हाला. मग तुम्ही जर पेशी असाल तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ॲसिड जाळायला आवडेल? फॅटी ॲसिड जाळायला आवडेल. तसं शरीराच्या सगळ्या पेशींना फॅटी ॲसिड जाळायला आवडतं. अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा, त्यांना ग्लुकोज आवडतं, त्यांना फॅटी ॲसिड आवडत नाही. तुम्हाला असं वाटेल आता की बुवा रक्तामध्ये ग्लुकोज आहे, फॅटी ॲसिड आहे, रक्त सगळ्या पेशींपाशी गेलं, मग काय होईल? रक्तातलं ग्लुकोज पेशीच जाईल, पेशी वापरतील. पण ते तितकं साधं सोपं नाही, कारण प्रत्येक पेशीवर एक कुलूप लागलेलं आहे, ज्याला तांत्रिक भाषेमध्ये आम्ही इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. म्हणजे काय की तुमच्या रक्तामध्ये ग्लुकोज खूप आहे, पण जोपर्यंत ते रिसेप्टरचं कुलूप उघडलं जाणार नाही तोपर्यंत ते ग्लुकोज पेशीत जाऊ शकत नाही. याला अपवाद मेंदूच्या पेशींचा आहे. मेंदूच्या पेशींना अशी कुलपं नाहीत, त्यामुळे डायरेक्टली रक्तातून ग्लुकोज त्यांना घेता येते.
पण बाकी पेशींना मात्र ते कुलूप आहे. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय की ते कुलूप उघडायचं आणि ग्लुकोजला पेशीत पाठवायचं. मग आता ग्लुकोज पेशीत गेलं, पेशींनी वापरलं, तरी तुमच्या रक्तामध्ये अजून ग्लुकोज शिल्लक आहे. मग तुम्ही काय करता, जसं तुमच्या खिशात पैसे जमा झाले, खिसा भरला, तुम्ही काय करता, कपाटात करून ठेवता. मग जास्तीच्या ग्लुकोजचं काय होतं, त्याचं रूपांतर ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये इन्शुलिन करतं आणि ते ग्लायकोजन तुमच्या यकृतामध्ये किंवा लिव्हरमध्ये साठवलं जातं. प्रौढ माणसामध्ये शंभर ग्रॅम ग्लायकोजन साठवलं जातं. ग्लायकोजन म्हणजे काय, ग्लुकोजचे सगळे रेणू एकत्र येऊन ग्लायकोजन तयार होतं. मग एक ग्रॅम ग्लुकोजपासून चार कॅलरी मिळतं, तर शंभर ग्रॅम ग्लायकोजनपासून तुम्हाला चारशे कॅलरी ऊर्जा मिळू शकते. याचा उपयोग काय असतो की अडीनडीच्या वेळेला तुम्हाला कामाला येते. तुम्ही उपाशी राहिलात दहा बारा तास पंधरा तास तर तुम्हाला कामाला येतं. <clears throat> मग आता काय झालं की तुमचं पहिलं इन्शुलिनचं काम काय, ग्लुकोज पेशीमध्ये पाठवली. दुसरं काम ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये केलं. आता लक्ष देऊन ऐका, जसं तुमचा खिसा भरला, कपाट भरलं की तुम्ही काय करता, बँकेमध्ये एफ डी काढता की नाही? ग्लुकोज पेशीत गेली, ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये झाल्यानंतर जर अजून ग्लुकोज शिल्लक राहील रक्तामध्ये, त्याचं रूपांतर इन्शुलिनच्या प्रभावाखाली फॅटी ॲसिडमध्ये होतं आणि ते शरीरात साठवून ठेवलं जातं. आता पुष्कळ लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला की मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळंसुद्धा फेकतो, तरी मी लठ्ठ कसा? कारण जी पोळी खाल्ली, भात खाल्ला, वरण खाल्लं, त्याच्यातल्या ग्लुकोजचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये केलं. कुणी केलं? इन्शुलिननी केलं. या सगळ्या मागचा करता करविता इन्शुलिन आहे हे लक्षात ठेवा. अमायनो ॲसिडचं रूपांतर तो प्रोटीन्समध्ये करतो आणि शरीर ते वापरतं. फॅटी ॲसिड तर साठवून ठेवतो फॅटच्या रूपात. अशा प्रकारे शरीरामध्ये ऊर्जा साठवायचं काम, निर्मितीचं काम इन्शुलिन करतं, म्हणून त्याला संग्राहक संप्रेरक असं म्हटलेलं आहे. आता जर इन्शुलिनचं प्रमाण रक्तातलं वाढलं तर काय होतं? याला तांत्रिक भाषेमध्ये हायपर इन्शुलिनेमिया असा शब्द आहे. आणि तुम्ही गुगलवर गेलात आणि हा शब्द टाकलात, तुम्हाला हजारो रिसर्च पेपर वाचायला मिळतील आणि एकही रिसर्च पेपर असं म्हणणार नाही की हे चांगलं आहे शरीरासाठी, हे वाईटच आहे. इन्शुलिन वाढणं वाईट आहे. काय होतं? ब्लड प्रेशर वाढतं, लठ्ठपणा येतो, चरबी रक्तातली वाढते, हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं आणि सगळ्यात भयंकर काय घडतं त्याला म्हणतो इन्शुलिन रेझिस्टन्स. <clears throat> म्हणजे काय की तुमच्या पेशींना अपेक्षा काय की खाल्ल्यानंतर इन्शुलिन निर्माण व्हावं, काम झालं की पुन्हा लो लेवलला जाऊन थांबावं, ही त्यांची अपेक्षा आहे.
पण तुमचं इन्शुलिन लेवल जर वाढलेलं राहिलं सारखं, पेशींना त्याची सवय नाही आहे. जसं तुमच्या घरामध्ये पाहुणा आला कोणी, दोन दिवस चार दिवस तुम्हाला बरं वाटतं. एखादा पाहुणा चार दिवस आला आणि चार महिने राहिला तर काय होईल? पुढच्या वेळेला तो फोन करतो, मी आता येणार आहे तुमच्याकडे. तुम्ही काय म्हणता? येऊ नका, आम्हीच गावाला चाललो. हा तुमचा पाहुण्यांना रेझिस्टन्स आहे. तसा पेशी इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण करतात. म्हणजे काय करतात? आकार थोडा बदलतात. आकार बदलला की कुलपाचा आकार बदलतो. मग कुलपाचा आकार बदलला तर इन्शुलिनची किल्ली त्याला बसत नाही. मग आता काय होतं बघा, समजा तुमचं माप होतं चार युनिटचं, प्रत्येकाला खाल्लं की तुमचं चार युनिट इन्शुलिन पडत होतं समजा. आता ते इन्शुलिन तर पडलं चार युनिट, पण तेवढ्या इन्शुलिन आता काम होत नाही, कुलूप उघडता येत नाही. मग पेशींना ग्लुकोज मिळत नाही. पेशी मेंदूकडे मेसेज पाठवतात, आमची उपासमार व्हायला लागली आता. मेंदू म्हणतो आता याचं चार युनिटनी काम चालत नाही, आता याचं माप वाढवून द्या आता. मग चारचं आठ युनिट करून देतो मेंदू. मग तुम्ही काय करता, आता तुमचं माप चारचं होतं, आता आठ झालं. प्रत्येक वेळेला तुमचं आठ युनिट इन्शुलिन पडायला लागतं. मग तेवढ्या जास्ती इन्शुलिन असल्यामुळे धक्काबुक्की करून ग्लुकोज पेशीत जायला लागतं. असं पाच सहा महिने चालतं. पुन्हा रेझिस्टन्स वाढतो, मग आठ युनिटनी पण काम चालत नाही. मग मेंदू म्हणतो याचं बारा युनिट करून द्या आता. मग इन्शुलिन पुन्हा वाढतं. असं करता करता एक अवस्था अशी येते की तुमच्या रक्तात ग्लुकोज वाढलेला आहे, तुमच्या रक्तामध्ये इन्शुलिन वाढलेलं आहे, पण रेझिस्टन्स एवढा वाढलेला आहे की तुमचं ग्लुकोज काय पेशीत जाऊ शकत नाही. ते तुमच्या किडनीजमध्ये जातं, तिथून ते लघवी वाटे बाहेर पडायला लागतं. आणि मग तुमचं शरीर ऊर्जेसाठी तुमचे मसल्स ब्रेकडाऊन करून त्यातले प्रोटीन्स वापरायला लागतं. मग तो माणूस खंगायला लागतो. डॉक्टरकडे जा गेल्यानंतर उपाशीपोटी तीनशे, जेवल्यानंतर चारशे, आणि आम्ही तुम्हाला टाईप टू diabetes चा शिक्का मारतो. म्हणजे लक्षात काय आलं तुमच्या की तुम्हाला शरीरामध्ये इन्शुलिन निर्माण झालं नाही म्हणून diabetes नाही झालेला, टाईप टू diabetes. कशामुळे झाला आहे? एवढं इन्शुलिन तुम्ही निर्माण केलं पण ते बिनकामाचं आहे, इनइफेक्टिव्ह आहे म्हणून झालेलं आहे. म्हणजे वजन वाढणे, इन्शुलिन रेझिस्टन्स आणि टाईप टू diabetes हे एकाच प्रवासातले टप्पे आहेत, हे लक्षात ठेवा. ह्या सगळ्यामागे कारणीभूत काय आहे? वाढलेली इन्शुलिनची लेवल, हे त्याच्यामागे कारण आहे.